गोठ्यातील शेण शेजारील उकिरड्यात टाकण्यासाठी गेलेल्या एका 50 वर्षीय महिलेला विषारी सापानं दंश केला. उपचार सुरू असताना गुरुवारी रात्री त्या महिलेचा मृत्यू झाला. शशिकला सुभाष तोडकर असं त्या महिलेचं नाव आहे. कागल तालुक्यातील लिंगनूर दुमाला इथं ही दुर्घटना घडली. लिंगनूर दुमाला गावच्या मुख्य रस्त्याशेजारील तोडकर मळ्यात सुभाष तोडकर यांचं घर आहे. शेती आणि पशुपालन हा त्यांचा मुख्य व्यवसाय आहे. या कामात त्यांना त्यांची पत्नी शशिकला मदत करत होत्या. गेल्या शनिवारी सायंकाळी 5:30 वाजता शशिकला जनावरांच्या गोठ्यातील शेण काढत होत्या. हे शेण शेजारील उकिरड्यात टाकताना त्यांना विषारी सापानं दंश केल्यानं बेशुद्ध होऊन त्या जागेवरच कोसळल्या. तासाभरानंतर आजूबाजूच्या लोकांचं त्यांच्याकडे लक्ष गेलं. त्यानंतर त्यांना तातडीनं कागलमधील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर रविवारी त्यांना उपचारासाठी Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात हलवलं, पण गुरुवारी मध्यरात्रीनंतर प्रकृती खालावल्यानं त्यांचा मृत्यू झाला.